स्थलांतरित झालेले मजूर पुन्हा परतू लागले. मजूर परतू लागल्याने पुन्हा गावे गजबजू लागली. व्यवसायात वाढ होऊ लागल्याने स्थानिक व्यापारी देखील झाले आनंदित. गेल्या 5-6 महिन्यापासून रोजगारानिमित्त आदिवासी बांधव राज्यातील विविध ठिकाणी स्थलांतरित झाले होते. हे आदिवासी मजूर आता गावाकडे परतू लागले आहेत. यामुळे ओस पडलेली गावे तसेच पाडे आता पुन्हा गजबजू लागले आहेत. दसरा दिवाळीच्या दरम्यान ग्रामीण भागातील बहुतेक मजूर रोजगारानिमित्त महाराष्ट्र राज्यासह गुजरात राज्यातील सौराष्ट्रसह जुनागड तसेच कर्नाटक, सांगली, सातारा, पंढरपूरसह परराज्यात उदरनिर्वाहासाठी कुटुंबासह स्थलांतर करीत असतात. तालुक्यातील बहुतेक कुटुंबे गेले 5-6 महिन्यापासून स्थलांतरित झाल्यामुळे गावपाडे ओस पडले होते. यामुळे स्थानिक व्यावसायिकांना याचा चांगलाच फटका सहन करावा लागला. परंतु गेल्या 8-15 दिवसापासून स्थलांतरित कुटुंबे गावाकडे येण्यास सुरुवात झाल्याने गावे तसेच पाडे पुन्हा गजबजू लागल्याने स्थानिक व्यावसायिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. सध्या मजुरांची घरवापसी झाल्याने स्थानिक ठिकाणीच मजूर उपलब्ध होणार आहेत. सध्या गहू, हरभरा, दादर काढणीचा हंगाम जोरावर सुरू असून स्थानिक शेतकऱ्यांना ऐनवेळेस मजूर उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची मजूर मिळविण्यासाठी भटकंती थांबणार आहे. तसेच पीक काढणीही वेळेवर होऊन शेतीमालाला भावही योग्य मिळण्यास मदत होणार असल्याचे शेतकऱ्यांच्या वतीने सांगण्यात येत आहे. त्यामुळे सध्या तरी शेतकऱ्यांना मजूर मिळवण्यासाठी कसरत कमी प्रमाणात करावी लागत असल्याचे चित्र सर्वत्र दिसून येत आहे. वास्तविकता या जिल्ह्यातील आमदार खासदारांनी या परिसरात रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्याबाबत विविध उपाययोजना करणे गरजेचे आहे. शासन स्तरावर याबाबत पाठपुरावा झाल्यास अनेक उद्योगधंदे या परिसरात येऊ शकतात. परंतु पाहिजे तसा पाठपुरावा शासन स्तरावर होत नसल्याने दरवर्षी या समस्येला स्थानिक मजुरांना तोंड द्यावे लागते. जर आपल्याच परिसरात उद्योगधंदे सुरू झाले तर मजुरांना इतरत्र जाण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे शासनाने देखील याकडे लक्ष देणे गरजेचे असल्याचे मजुरासह परिसरातील व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे.